आज तुम्ही नृसिंहवाडीमध्ये पाहणी करायला आलाय. काय नेमके तालुक्यातील आपला दौरा आज संपन्न झालाय, काय नेमक्या तुमच्या पाहणीत दिसतंय आणि महापूरग्रस्तांच्या वेदना तुम्ही जाणून घेतल्यात?
गेल्या 15 दिवसापासून सातत्यानं अतिवृष्टीच्या माध्यमातून पडणाऱ्या पावसामुळं संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये हाहाकार उडालेला आपण रोज बघायला लागलो, वाचायला लागलो. निश्चितपणानं आज घडीला तालुक्यामध्ये जरी काही धोक्याचं चिन्ह नसलं तरीसुद्धा सातत्यानं येणाऱ्या महापुरामुळं संपूर्ण सांगली कोल्हापूर जिल्ह्यातली जनता त्रस्त झालेली आहे. 2005 साली पहिल्यांदा अलमट्टीला पाणी अडवण्यात आलं, तेव्हापासून सातत्यानं पाणी लवकर चढणं आणि उशिरा उतरणं हे आम्ही बघत आलोय, अनुभवत आलो. आता या संपूर्ण दोन्ही जिल्ह्यामधली जनता महापूर आणि अतिवृष्टीमुळे त्रस्त झाल्या. आत्ता जरी पाऊस थांबला असला तरी धरणाचं परिचलन अजिबात व्यवस्थित झालेलं नाही. महाराष्ट्र शासन असो, कर्नाटक शासन असो, समन्वयाच्या माध्यमातून 2005 सालापासूनचा सगळा अभ्यास करणं गरजेचं आहे असं माझ्यासारख्या सामान्य शेतकरी आणि कष्टकरी माणसाला वाटतंय. त्याचं कारण आम्ही लहानपणापासून सातत्यानं पडणारा पाऊस आणि महापूर बघत आलो. पूर्वी पाणी उशिरा चढायचं आणि उतरायच्या वेळेला पाऊस थांबल्यानंतर मात्र पटकन उतरायचं. 2005 सालापासून आपण बघायला लागलोय पाणी मोठ्या गतीनं वाढतंय आणि उतरताना मात्र सावकाश वाढतंय. याचं कारण पुढं नदीला उतार मिळत नाही. सांगली असो, इचलकरंजी कोल्हापूर असो आणि अलमट्टीपासूनचं जर नदीतलं अंतर मोजलं तरी अंतर निश्चितपणानं 175 किलोमीटरच्या पुढचं आहे. आणि मग पुढं किती पाणी अडवावं त्याचे जे काय नॉर्म्स घातलेले आहेत ते नॉर्म्स पाळले पाहिजेत असं माझ्यासारख्या माणसाला वाटतंय. त्याचं कारण नदीला उतार मिळत नाही म्हणून तर त्या नदीला संत वाहते कृष्णामाई. कोकणातल्या नद्यांचं वाहणारं स्पीड पाण्याचं आणि कृष्णेचं वाहणारं स्पीड बघितलं तर जमीन आसमानचं अंतर आहे. पाण्याच्या प्रवाहामध्ये प्रचंड तफावत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये विस्तीर्ण अशा पद्धतीचा जलाशयाचं स्वरूप या भागाला सगळ्या प्राप्त झालं आहे. आम्ही खरं म्हणजे पूरग्रस्त आहे का धरणग्रस्त आहे ह्याची एकदा व्याख्या ठरणं गरजेचं आहे, ह्याचा अभ्यास होणं गरजेचं आहे.
बरोबर.
धरणामध्ये ज्या पद्धतीनं लोकांचं पुनर्वसन केलं जातं आहे आणि मग पाणी अडवलं जातं आहे, पुराच्या बाबतीमध्ये सुद्धा वेगळ्या पद्धतीनं बघणं गरजेचं आहे. जर का अलमट्टीची लेवल कोयनेप्रमाणे 50%, 60%, 65, 70 पण केली असती आणि मग जर वेळोवेळी लोकांना सूचना दिली असत्या की धरणामध्ये एवढं पाणी साठलं आहे, आता आम्ही पाणी सोडणार आहे, तर पुढच्या लोकांची पण सोय झाली असती. आता आपण बघायला लागलोय कोयनेतनं जवळजवळ 32,000च्या आसपास आता डिस्चार्ज चालू आहे. त्यांनी 2 दिवसापूर्वी सूचना टाकली होती, असाच पाऊस राहिला तर आम्ही पाणी पुन्हा सोडणार आहे, म्हणजे आमच्या भागातले पाण्याची उंची वाढणार आहे, मग आम्हाला शिफ्टिंगला त्या पद्धतीने वेळ मिळाला असता. खरं म्हणजे राज्य कुठलंही असो, त्यांना पाणी प्यायला मिळायला पाहिजे, शेतीला उद्योगाला पाणी मिळायला पाहिजे. पण त्या पाण्याचा वापर करून आम्ही जी काही संपत्ती तयार केल्या ती संपत्तीसुद्धा सुरक्षित राहिली पाहिजे असं माझ्यासारख्या शेतकऱ्याला वाटतंय. आम्ही पाणी उपसायचं, जमिनी तयार करायच्या, खतं वापरायची, पिकं आणि संपत्ती तयार करायची आणि प्रत्येक वेळी महापुरानं पुरामुळं ते नुकसान व्हावं आणि आम्ही त्याच्याकडे हताशपणे बघत बसावं हे माणुसकीला शोभणारं लक्षण नाही आहे. माझी दोन्ही सरकारांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की यानंतरच्या काळात तरी किमान पाण्याचं नियोजन प्रत्येक धरणातनं किती सोडण्यात येणार आहे, तुम्ही किती साठवायला पाहिजे. वास्तविक पाहता आमच्या नद्या बारमाही वाहणाऱ्या आहेत, त्यांना ऑगस्ट नंतर डिसेंबर एंडपर्यंत वाहणाऱ्या नदीतलं पाणी अडवता येतं. आमची पाणी अडवायला नकार नाही आहे आमचा, आम्हाला दुःख वाटायचं काही कारण नाही. त्यांनाही पाणी मिळालं पाहिजे, त्यांची जीवन आणि शेती फुलली पाहिजे असं आमच्यासारख्या माणसाला वाटतंय. निश्चितपणानं हे जर कुठलंही सरकार, राज्य सरकार हे पाळणार नसेल तर माझी केंद्र सरकारला विनंती आहे, या सगळ्या धरणांचं परिचालन किमान 4 महिने त्यांनी केंद्राच्या ताब्यात घ्यावं, लष्कर बसावं. ज्या पद्धतीने संचारबंदीच्या काळामध्ये कुठलाही माणूस रस्त्यावर फिरला नाही, संचारबंदीमध्ये लॉकडाऊन झाला, तशा पद्धतीची ही सगळी धरणं एका छत्राखाली चालली पाहिजेत आणि व्यवस्थित चालली पाहिजेत. तर आणि तरच यानंतरच्या काळात महापुराला आळा बसेल, लोकांना रिलीफ मिळेल आणि लोकांना या भागामध्ये वास्तव करून देशाच्या संपत्तीमध्ये भर घालावी असं वाटेल. अन्यथा आम्हाला जगायचा अधिकार नसेल तर आम्ही हताशपणे बघत बसणार नाही. उद्रेकाच्या माध्यमातून कधीतरी ही जनता रस्त्यावर येईल.
अनेक पूरग्रस्तांच्या माध्यमातून प्रश्न उठवला जातो की सरकार उपाययोजना न करता पूर आल्यानंतर व्यवस्थापनात दंग असतं, तर याविषयी आपण कुठं आवाज उठवणार आहात का?
डोळसपणानं मराठीमध्ये एक म्हण आहे, ज्याचं जळतंय त्यालाच कळतंय. या सगळ्या माध्यमातनं सामान्य घटकांचं किती मोठं नुकसान होतंय, किती उद्योगधंद्यावरती, किती इंडस्ट्रीवरती, किती शेतीवरती याचा बोजा पडतोय हे एकदा बघणं गरजेचं आहे. शिफ्टिंग करणं सोपी गोष्ट नाही. माणसानं नुसतं एक जागा बदलली तर त्याला रात्रभर झोप लागत नाही. आम्ही मात्र सगळ्या जनावरासह कुटुंब कबीला उचलायचा, दुसऱ्या ठिकाणी राहायचं आणि पुन्हा इथं आल्यानंतर सगळं नुकसान झालेलं उघड्या डोळ्यानं बघायचं. आता आमचे डोळे सुद्धा निशब्द झालेत, सहनशक्तीचा आता अंत झाला.
धन्यवाद. ओके. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.